नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या तीन डिसेंबरच्या भागात आपण पाहणार आहात. पारू आदित्यसाठी भेटायला आलेली आहे आणि मनातच म्हणत आहे, आज माझ्या धनींनी लय मोठा पुरस्कार मिळवलाय, त्यांना गोड काहीतरी दिलंच पाहिजे. इकडे काका आणि प्रीतम बिझनेसबद्दल बोलत असतात, स्टेटमेंटबद्दल डिस्कशन करत असतात. तेवढ्यातच तिथं दामिनी येते आणि तिला कपाटावरची बॅग पाहिजेल असते. ती उड्या मारू लागते, पण तिचा हातच पोचत नाही. तेव्हा ती विचारते, अहो तुम्हाला मी दिसत नाही आहे का? तसा तो म्हणतो, तू काय अदृश्य थोडीच आहेस, तुझ्याकडे जरी बघायचं नाही म्हणलं ना तरी तू दिसतेसच, मग काय काम सोडून तुझ्याकडे बघत बसू? दामिनी म्हणते, माझ्याकडे नकाच बघू, पण ही जी माझी बॅग काढण्यासाठी धडपड चालू आहे ना त्याच्याकडे बघा. काय ना, माणसांनी बायकोला जर मदत केली ना तर पुढच्या जन्मी चांगली बायको मिळते. आता तो पटकन उठतो आणि दामिनीला बॅग काढून देतो आणि विचारतो, तू माहेरी निघालेस का? तुझ्यासाठी कोणतं बुकिंग करू सांग. तशी दामिनी सांगते, थांबा थांबा, मी नाही निघालेले कुठं माहेरी, मी ना ॲवॉर्ड घ्यायला निघाले, बेस्ट ब्रँड ॲम्बेसिडरचा ॲवॉर्ड. तसा तिचा नवरा म्हणतो, दामिनी तो फोमचा ॲवॉर्ड आहे, ज्याला मिळाला आहे ना त्यानेच तिथं जावं लागतं, दुसऱ्या कोणी जाऊन तिथं चालत नाही. दामिनी म्हणते, तसं काही नाही आहे, मला स्वतः पारून सांगितले की तुम्ही किर्लोस्करांच्या मालकीण आहात, तुम्ही जाऊ शकता म्हणून. तसा प्रीतम म्हणतो, काकू अशी कशी तू जाशील, मी दामिनीशी बोलतो किंवा मी दादालाच बोलायला सांगतो. दादाला ती कधीच नाही बोलणार नाही. आता मात्र दामिनीला तोंडावर पडल्यासारखं होतं, पण ती चॅलेंज देते, अशी कशी ती जाईल, घरातली नोकरानी पुरस्कार घेणार आणि मी काय टाळ्या वाजवत बसू. इकडे अनुष्का अहिल्याला भेटायला येते, तेव्हा अहिल्या म्हणते, बस ना. तशी अनुष्का चक्क तिच्या पायात बसते आणि म्हणते, मला तुमच्या पायाशी बसायला खूप आनंद वाटेल. तेव्हा अहिल्या म्हणते, आत्ता माझं कुटुंब पूर्ण झाल्याचं समाधान मला वाटत आहे. आदित्यच्या आयुष्यात येऊन तू त्याला खूप आनंद दिलायस. माझा आदित्य ना अतिशय साधा, सरळ, प्रामाणिक, खरा मुलगा आहे. त्याचं मन ना अतिशय स्वच्छ आहे. तू अशीच त्याला कायम साथ दे आणि मला खात्री आहे तू बिझनेसबरोबर घरही चांगलं सांभाळशील. तशी अनुष्का म्हणते, मॅम तुम्ही काळजी नका करू, तुम्ही घराला आणि बिझनेसला लावलेली शिस्त मी सांभाळून ठेवेन. अहिल्या म्हणते, देवानं माझं सगळं ऐकल्यासारखं झालं आहे बघ, पण माझ्या दोन्ही सुना अगदी माझ्या मनासारख्या आहेत, पण प्रीतमच्या बाबतीत माझ्या हातून खूप मोठी चूक होता होता राहिली. त्याच्यासाठी मी दिशाला निवडलं आणि ती माझ्याच घरची इतकी मोठी शत्रू आहे आणि तिलाच मी घरात घेऊन येते हे मला समजलंसुद्धा नाही. तिला आम्हाला लुबाडायचं होतं. मी खूप विश्वास ठेवला त्या मुलीवर, पण छे, ती विश्वास ठेवायच्या लायकीचीच नव्हती. ती खूप विचित्रच होती, गुन्हेगार प्रवृत्तीची आणि विकृत. म्हणूनच ती आत्ता तिच्या कर्माची फळं भोगतीये.
हे बघ, आदित्य ना या विश्वास त्याची एक नवीन ओळख करू पाहतोय, त्यामुळे तू त्याच्या प्रत्येक स्ट्रगलमध्ये त्याच्यासोबत उभं राहावंस. म्हणून मला असं वाटतंय की तूही अवॉर्ड फंक्शनला जावंस. अगं तू आता त्याची अर्धांगिनी होणार आहेस. तेवढ्यातच तिथं प्रिया येते. तशी अहिल्या विचारते, गुरुजी आले का गं यात्रेहून? मला या दोघांच्या लग्नाचा मुहूर्त काढायला जायचं आहे आणि तेव्हा मागे घर तू सांभाळशील. प्रिया म्हणते, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित सांभाळेन. इकडे दामिनी विचार करत असते, आदित्य जर पारूला म्हणला ना की अवॉर्ड फंक्शनला चल, तर ती त्याचा शब्द नाही मोडू शकणार. मग मला हे अवॉर्ड फंक्शन मिक्स मिस करावं लागेल. नाही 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 नाही, मला तो पुरस्कार असा स्वतःच्या हातात घ्यायचा आहे, मुलाखत द्यायची आहे, असे फोटो काढून पोज द्यायची आहे. पण पारू गेली तर मला यातलं काहीच करता येणार नाही. नाही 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 नाही, काहीही करून त्या पारूला मला थांबवायलाच लागेल. तेवढ्यातच तिचं लक्ष मारुतीकडे जातं. इकडे पारू आदित्यचा ब्लेझर हातात घेते आणि त्याकडं बघून म्हणू लागते, आदित्य सर ह्या कोटात किती सुंदर दिसतात. आता ती त्या ब्लेझरला जवळ घेऊन त्याचा वास घेते आणि त्याला फील करू लागते. आता तो कोट खांद्यावर टाकताच तिला आदित्यजवळ झोपलेले दिवस आठवू लागतात. प्रियाच्या घरी घालवलेले प्रत्येक सोबतचे क्षण तिला आठवू लागतात आणि म्हणते, मला असं वाटतंय की तुम्ही माझ्या लई जवळ आहात. या कोटातनं बी मला तुमच्या प्रेमाची ऊब जाणवत्या. मला माहिती आहे कायम तुम्ही जवळ राहणार माझ्या, असं कधी होऊच शकत नाही. पण काय हरकत नाही, हे सपान बी माझ्यासाठी लई भारी आहे आणि मला लई आवडते हे सपान जगायला. असं म्हणत ती पुन्हा एकदा त्या ब्लेझरला कवटाळते आणि तेवढ्यातच मागून अनुष्का येते आणि हे सगळं तिनं पाहिलेलं असतं. इकडे दामिनी आज स्वतः मारुतीजवळ येऊन म्हणू लागते, गुड मॉर्निंग, मला तुम्हाला विचारायचं होतं, तुम्हाला लिहिता वाचता येतंय का? म्हणजे तुम्ही कितवी शिकलाय? तसा मारुती म्हणतो, तुम्हाला कुठं बाहेर जायचं आहे का? नाही, म्हणजे माझी जुनी मॅट्रिक झाल्या, तसं मला लिहिता वाचता येते की. आता दामिनी म्हणते, हो का, मग हा घे पेपर आणि हा मला वाचून दाखव, म्हणजे मला ना आज बातम्या वाचायच्या नाही आहेत, ऐकायच्या आहेत. आता तो वाचून दाखवणारच असतो. इतक्यात दामिनी पुन्हा एकदा त्याच्या हातातून पेपर काढून घेते आणि म्हणते, अरे बापरे, बातमी पेपरात कुठं आहे? बातमी तर मी मनात तयार केली आहे, ती मी वाचून दाखवली पाहिजे. आणि ती त्याला बातमी वाचून दाखवू लागते आणि म्हणते, बाप रे, किती भयानक बातमी आहे ही. एका श्रीमंताच्या मुलीला त्यांच्याच ड्रायव्हरच्या मुलाने फूस लावून पळवून नेले. बघ ना मारुती, त्या मुल त्या मालकाची मुलगी अगदी गरीब होती रे, आपल्या पारूसारखी, पण त्या ड्रायव्हरचा मुलगा फार आगाऊ होता.
त्याने तिला प्रेमाचा आमिष दाखवला आणि फसवलं. तसे मारुतीला पारूचे जुने दिवस आठवतात. तिच्यासोबत लग्न करायला नकार दिलाय. पारूची लायकी नाही माझ्यासोबत लग्न करायचे. अहिल्या मॅडमनी आदित्यला लावलेली कानपाडात, मारुतीने धरलेले अहिल्या मॅडमचे पाय, हे सगळं आठवून तो भानावर येतो आणि म्हणतो, बघू जरा द्या तो पेपर. तशी दामिनी म्हणते, बघू काय बघू, मी काय खोटं बोलायला लागले? अरे मारुती, किती काय काय घडत असतं आपल्या अवतीभोवती, म्हणजे मला फार ना असं वाईट वाटतंय. आता आपली पारूच बघ ना, ती पण अशीच आहे रे, साधी भोळी बिचारी, आईविना वाढलेली पोर आणि बापापासून पण इतके वर्ष दूर राहिली आहे. पण इथं तिला कोण फसवणार नाही आहे. तू निवांत राहा, काही काळजी करू नको. म्हणजे लोक बोलत असतात काहीही, म्हणजे असं माझ्या कानावर आले की ही पारू ना सतत आदित्यच्या पुढे पुढे करत असते. पण पारूला माहिती आहे मालकांना असं फसवणं योग्य नाही आहे आणि ती तसं करणार नाही, मला माहिती आहे. पण तुला आहे का तुझ्या खात पण तुला आहे का तुझ्या मुलीची खात्री? तसा मारुती म्हणते, हो मग आहे ना मला माझ्या मुलीची खात्री. काहीही झालं ना तरी आम्ही दोघं कधी मालकाविषयी असा विचार करू शकत नाही. अहो फसवणं तर लई दूरची बात आहे. दामिनी म्हणते, हो पण कसं आहे ना मारुती, प्रेम आंधळं असतं. अरे जेव्हा माणूस प्रेमात पडतो ना तेव्हा श्रीमंत गरीब मालक नोकर काहीच दिसत नाही रे. आपण फक्त प्रेम करत राहतो. आणि एक लक्षात ठेवा, एक वयात आलेली मुलगी आणि एक वयात आलेला मुलगा मित्र कधीही असू शकत नाहीत. म्हणजे मला असं आपल्या आदित्य आणि पारूबद्दल बोलायचं नाही आहे, पण बाहेर चर्चा व्हायला नको ना. पारूची मुलीची जात आहे, लोक आपल्या पारूबद्दल असे काय बाय बोलायला लागले तर कसं होणार ना? तिच्या लग्नात पण प्रॉब्लेम येईल ना. आणि मुलीच्या बापासाठी मुलीचं लग्न काय दिव्य असतं हे मलाच विचार. मला पारूची नाही रे, मला तुझी काळजी वाटते. हे असं असं काहीतरी झालं की तू कसं करणार? आता मात्र मारुतीला हे सगळं ऐकून खूप टेन्शन येतं. इकडं पारू आदित्यचा ब्लेझर कवटाळून बसलेली असते. तेवढ्यातच दरवाजाचा आवाज येतो. तसा ती पटकन तो ब्लेझर ठेवते आणि हातात ट्रे घेते. आदित्य विचार आदित्य विचारतो, पारू अजून तू इथेच? तशी ती म्हणते, हो ना, तुम्हाला एवढा मोठा पुरस्कार मिळाला आहे म्हणून मी हाताने माझ्या शिरा करून आणला आहे तुमच्यासाठी, तुमचं तोंड गोड करण्यासाठी. आदित्य खूप खुश होतो, वाव, तसंही आज मला शिरा खायची खूप इच्छा होती. आता आदित्य शिरा खाणार असतो, इतक्यात पारूला म्हणतो, तू आ कर. पारू म्हणते, का? तसा आदित्य म्हणतो, अगं तुलाही पुरस्कार मिळालायच ना, आणि आपल्या दोघांना ज्या हर्बल प्रोडक्टसाठी पुरस्कार मिळाला आहे ना त्याची कल्पना कुणाची होती? तुझीच ना.
यांचं सगळं बोलणं अनुष्का दाराच्या बाहेर उभारून ऐकत असते. आदित्य म्हणत असतो, त्यामुळं तुझंही तोंड गोड केलं पाहिजे आणि तू आपल्या कंपनीचा एक चेहरा आहेस, त्यामुळेच तर तुला बेस्ट ब्रँड ॲम्बेसिडरचा पुरस्कार मिळाला आहे, त्यामुळं सगळ्यात आधी तुझं तोंड गोड केलं पाहिजे, असं म्हणतच तो तिला एक घास चारतो. आता पारू पण म्हणते, आता तुमचं तोंड गोड करू दे. आता पारू ही त्याला एक घास चारते. आदित्यला शिरा खूप आवडतो आणि म्हणू लागतो, वाव अमेझिंग, नेहमीसारखा आणि तुझ्यासारखा गोड. पारू मात्र या कमेंटवर भलतीच खुश होऊन त्याच्याकडे पाहत असते आणि अनुष्का या दोघांकडे बघून स्वतःचा जळफळाट करून घेत असते. इकडे मारुती दामिनीला म्हणत असतो, माझा माझ्या पुरीवर पूर्ण विश्वास आहे. अहिल्या मॅडमना ती देवी मानते आणि हे घर म्हणजे तिच्यासाठी मंदिर आहे. अहिल्या मॅडमना वाईट वाटेल असं माझी पारू कधीच वागायची नाही. तशी दामिनी म्हणते, मी कुठं असं काय म्हणाले, म्हणजे मी तर म्हणाले आपली पारू असं कधीच वागणार नाही. मी तर म्हणते आपली पारू अहिल्या मॅडमना कधीच फसवणार नाही. पण एक लक्षात येते का तुझ्या, पारू ना इतर नोकरांपेक्षा जरा वेगळी वागते. घरातल्या सगळ्यांशी प्रेमानं वागते, सगळ्यांच्या आवडीनिवडी जपते आणि आदित्यला तर सतत तीच हवी असते. म्हणजे जरा कुठं तो आजारी पडला तर त्याला सेवा करायला पारू पाहिजे, त्याला कुठं बाहेर जायचं असेल तर सोबत कोण, पारू पाहिजे. त्याला चांगलं चुंगलं खायचं आहे, कोण, पारूच बनवणार. म्हणजे मला असं काय म्हणायचं नाही आहे की उद्या उठून पारू आदित्यसोबत पळून जाईल, मला असं म्हणायचंच नाही आहे. पण एक बिन लग्नाची मुलगी एका तरुण मुलाच्या इतक्या जवळ येते ना, ते कुठल्या बापाला आवडत नाही. म्हणजे तुलाही आवडत नसावं. म्हणजे तुला आवडत असेल तर माझी काही हरकत नाही आहे. तसा मारुती म्हणतो, ती माझी मुलगी आहे, ती मालकाबरोबर का पळून जाईल? तुम्ही फार चुकीचं बोलताय मॅडम. आता तो तिच्यासमोर हात जोडतो आणि म्हणतो, तुम्ही प्लीज असं काय बोलू नका आणि माझ्या बी डोक्यात काय भलतं सलतं भरवू नका. दामिनी म्हणते, मारुती तुला कोण समजवणार? अरे गोष्टी घडून गेल्यानंतर पश्चाताप करण्यात काहीच अर्थ नसतो रे. इकडे आदित्य पारूला सांगत असतो, पारू पटकन जा, बॅग भर आणि आवर, आता आपल्याला निघायला हवं. तशी पारू म्हणते, सर मी काय म्हणते, मी नाही आलं तर चालेल का? तसा आदित्य शॉक होतो. तो विचारू लागतो, आता हे आणि काय नवीन खूळ तुझ्या डोक्यात शिजतंय? तशी पारू म्हणते, नाही म्हणजे खूळ नाही, मला असं वाटतंय की एक मालक आणि नोकर स्टेजवर जाऊन एकत्र पुरस्कार घेणं हे योग्य दिसत नाही ना, म्हणजे ते मलाच पटत नाही. तसा आदित्य म्हणतो, काय पारू, कोण मालक कोण नोकर, अगं तू विसरतेस का, तू माझी मैत्रीण आहेस आणि त्याहीपेक्षा जास्त तू या कंपनीचे ब्रँड ॲम्बॅसिडर आहेस, म्हणून तर तुला हे प्राईज मिळाले.
म्हणूनच हा अवॉर्ड आहे. अगं अवॉर्ड देणाऱ्यांना याबद्दल काय वाटत नाही आहे तर तू का वाटून घेतेस? आणि बाकीचं मला काही माहीत नाही आहे, तू अवॉर्ड रिसीव करायला माझ्यासोबत येत आहेस, अँड that's final. आणि प्रेक्षक हो, अँड that's final. आणि प्रेक्षक हो, आजचा भाग आपला इथंच संपत आहे. आता पारू आदित्यसोबत अवॉर्ड घ्यायला जाईल का? मारुती तिला सोडेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. धन्यवाद.